हा, पिल्या, माझ्या कानात किडू गेले काय की? बघ बरं, उठ उठ बघ. नाही तिथं काय बघ, नीट गेलंय. वळवळ वळवळ व्हायलंय राव.
नाही तर.
हो बघ, तेलाची बॉटल आण बरं, कुठं आहे?
कुठं आहे ते?
बघ बघ, गुदगुद व्हायलंय. हो गं, किती दिसायली. कसं गेलंय की अंधाराचं बी.
टाकलं वाटतं येईन बाबा.
बघ, गेलंय का आता वर खाली आलाय का बघ.
नाही येत.
नाही आला.
नाही.
ओ ओय, उठू रा पिल्या, उठा. अहो, माझ्या कानात केळ गेलं ते हे किडू गेले. उठा उठा की. उठा, कानात किडू गेले तर काय काय आहे?
काय काय?
उठा.
कुठे गेल?
बघा, हे कानात गुदगुद व्हायलंय. अडकून बसून तसंच कानात मला बाहेर होईल मी.
कुठं? नाही काय.
हाय तर गुदगुद व्हायलंय तर. उठा, झोपेतलं डोळे उघडा आधी, बघा हे कानात.
नाही का?
हाय वा.
नाही, गुदगुद व्हायला अजून कान कुठल्या किलो जात आहे का?
मध्ये वळवळ व्हायलंय तर.
झोप गपचीप. नाही.
व्हायलंय वळवळ.
झोप गपचीप. कशाला उठवते की माणसाला बिनकामाचं?
काय झोपायचं? कानात किडू गेले तर झोपायचं पडले तुम्हाला कसले आपो.
पाणी टाकू, पाणी पाणी निघून जातंय तिथलं पाणी. हॅलो.
तेल टाकलंय मी.
तेल काय टाकलं? पाणी टाकायचं. झोप लागेल इकडं. नीट जाऊ तर किडू काय करायला होती का? एवढं कळत नाही होय? हा.
मला काय माहित कानात जाईल म्हणून.
वास अक्षरशः.
अगं गुदगुद व्हायलंय वा, वळवळ व्हायलंय कानात. हा.
अरे वा, तुझी झोप लागली, उठवायला लागली पोरगी. थांब. वळवळ व्हायलं का?
हा. आ!
जरा पिलू इथं वडणी दे इकडं.
एवढं मोठं टाकायचं असतंय का? समजा अंगावर सांडलं.
इकडे दाखव, हाय का आता बघू दे.
बघा.
होले गुदगुदू.
होईलय.
हा.
होईलय.
होय रे.
हा.
मेलं काय की कानात आता हो नाही गुदगुद.
थांब थांब थांब, येत असते वय, थांब थोडं थांब. कळत नाही ना काय नाही. कशी किडू जाऊस तर काय करतेस रे? कानात किडू जाऊस तर झोप गेली होती सोय.
झोपलेले ग.
थांब, असं कर. थांब थांब, निघतंय आता. हा, थांब, दाखव बरं. नाही की का उगा वय वय होईल असं. हा थांब, दाखव बरं. लाईट तिकडे दाखव. थांब, बंद झालाय का आता?
हा, बंद झाला.
कसं वय होतं?
गुदगुद व्हायलंय.
अगं होता असेल गुदगुद मध्ये मध्ये झाला असेल कानामध्ये. थांब, तेल टाकू एकदा. कवा गेलं रे पिल्या कानात?
मगच गेलंय.
हा
मग
थांब.
मग पाणी तर निघू द्या मधलं समजा.
अरे काय नाही किंवा राशीला. थांब, बॅटरीला बघू दे इथं. बॅटरीला बी काय झालं की बाबा. सरक सरक, दाखव. थांब, आता बॅटरी दिसते. सरक, अंधाराचं जिथं काय दिसणार नाही, काय नाही. थांब, आता मला बघू दे. थांब हा. काय दिसत नाही काय? थांब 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 थांब, मला नीट बघू दे, थांब थांब, काहीतरी वाटायला लागले मला.
तेल टाका, राहू द्या.
थांब हा, एक मिनिट.
बघा.
बरं.
पेन देऊ का काटा पेन?
नको नको, नको, थांब, मला बघू दे. नाही नाही, काहीतरी ते मास दिसाय ना.
आधी डोळे उघडा, डोळे उघडा ना आधी पुन्हा बघा.
उघडले रे बा. झोप मोड केली क्या पोरी ना. तेव्हा तेल टाकू द्या. उद्या पडला का तेल आता?
हा.
थांब हा, थांब थांब, इथं आता हे कर, थांब. आता बरोबर होईल का नाही?
नाही हो ना.
नाही, कसं झोपात काय एवढं कानाने किडे जाऊ तर. हा
हो ना.
काय माणूस आहात की बाबा. नाही नाही, दवाखान्यात जाऊ आपण
बघू दे.
बर.
उद्या, बघू. हा
हो.
थांब, कानामध्ये किडू जा येईल लागला, काय होईल?
काय पाणी टाकलं होतं का पहिल्यांदा?
तेल.
तेल काय निघाल का? असं केलं का नाही?
केलं तर नाही काय निघलं.
निघायला असं नाही बघितलं नसेल. थांब थांब.
ते पिल्याला मी बघ म्हणलेलं नसं नाही नाही म्हणायला.
त्याला काय कळलं लेकराला?
बघितला.
बघितलं?
दिसला नाही.
नाही.
आहा, मध्ये मध्ये राहिलं होतं.
ओय बाब्बा, आधीच आपण झोप किडू जायला की लगेच जाग येत असती. या पोरीला जाग येईना ना काय नाही, एवढं कळत नाही वय. होऊ आता मला एकदा बॅटरीला बी काय आहे की शिला बी कमी झाली काही काय बॅटरीची. आता बाजारातून आणावं लागतो शिला.
आ.
निघाला का आता? व्हायला ना बरोबर. आता दवाखान्यात जाऊ आपण उद्या.
बॉटल देताना कानात टाका.
बघ आपलं झोप आता. ते कानामध्ये काय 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 घरात मग कापूस शिकत आणि झोप. माझ्या काय कानामध्ये आतापर्यंत गेलं नाही बाबा.
झोपते व.
कानामध्ये बारकाले कापूस टाकायचा आणि झोपायचं. हा कोणते आणि झोपा बघा जा. झोप ते कानामध्ये कापूस टाकून. हा. हा.